हां, बोला.
सर, मी डॉक्टर भोसले बोलतो, होमिओपॅथिक डॉक्टर, ठाण्यावरून.
हो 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 हो.
तर आपण जी ही टाकलात ती काय एक आपलं माझ्याकडे पेपर तुमचा रेग्युलर मी पेपर वाचतो. मागच्या 10 वर्षापासून ॲटलिस्ट मी पेपर वाचतो रेग्युलरली. तर तुम्ही काय न्यूज टाकला सर? आम्ही बोगस डॉक्टर आहात टाकलात.
सर, तुमचं असं काय ग्रुप आहे का म्हणजे असा काय?
आमचा ग्रुप नाही हो सर, पण अहो पेपर ऐका ना, माझ्या घरी पेपर येतो तुम्हाला, ऐका ना.
कारण तुम्ही कसं माहिती आहे का, आता सकाळी त्याच्यावर ऐका ना, माझं ऐका तुम्ही. नाही नाही, माझं ऐका ना, माझं ऐका तुम्ही.
हां हां.
ते विषय क्लोज झाला कधी, तुमची टीम भेटली, निवेदन दिलं, सगळं विषय.
कधीचा क्लोज झाला अहो तुम्ही काय निवेदन केलं ऐका ना, आता माझा दवाखाना मागच्या 10 वर्षापासून दवाखाना एरियामध्ये, तर मग तुम्ही असं कसं टाकता तुम्ही पेपरवर बोगस डॉक्टर म्हणून?
तुमची टीम आली होती ना, तुमची टीम. ऐकून घ्या माझं, ऐका की तुम्ही ना आबा, माझं ऐका हो, सगळं मान्य आहे सगळं, ऐका. ऐका ना, ती विषय आता बघा, ते जे पत्रकारांनी दिलं ना त्यांच्याकडे काहीतरी असेल काय आहे ते.
अहो कोण पत्रकार? तुम्ही एवढा मूर्ख पत्रकार कसा ठेवला तुमच्याकडे, ज्याला नॉलेज नाही?
हां.
आता सांगा, तुमचे एवढे लेखक चांगले येतात सर, तुमचे एवढे लेख चांगले येतात, एवढ्या देशातील बातम्या एवढ्या तुमच्या चांगल्या असतात.
हां, बरोबर आहे पण हो हो सर, झालं सगळं आता ती.
लोकसत्ता पेपर MPSCचे पोरं, UPSCचे पोरं घराघरात वाचतात, वाचतात की नाही हे तुम्हाला माहीत आहे ना?
नाही का, सगळं झालं आता ती सगळं संपादकांपर्यंत विषय गेला आहे.
आहे का नाही? वाचतात की नाही तुम्हाला?
हो.
तुमचे लेख शुक्रवारी शनिवारी 10-10 चांगले चांगले लेख येतात, एवढे दिवाळी अंक चांगले येतात, आणि तुम्ही एवढा मूर्ख ते कोण ते डॉक्टर त्याची मुलाखत घेऊन तुम्ही तशी टाकता तुम्ही?
तेच आज दिवसभर सकाळपासून आहे ना. हा हो, तीच कंप्लेंट गेलेली वरपर्यंत, संपादकापर्यंत गेले सगळे खबर ती.
अहो एवढा मूर्ख डॉक्टर तुम्हाला माहीत नव्हतं की 5 वर्षे डॉक्टर BHMS तुम्हाला पहिले एज्युकेशन सांगतो की MBBS आणि BHMS सारखं क्वालिफिकेशन आहे.
हां.
उलट MBBS पेक्षा आम्हाला 1 वर्षाचं एक्स्ट्रा दिलेलं आहे 60 MP.
हो, बरोबर.
आणि हा कोर्स आहे ना, कोणी दिलाय माहिती आहे का तुम्हाला? आपल्या स्टेट गव्हर्नमेंटने अपर आणि लोअर दोन्ही विधानसभेमध्ये पास झालेला कोर्स आहे. आणि त्याच्यानंतर तो 2017 अप्रूव्हल झाला आहे, त्याच्यानंतर तो कोर्स केला आहे आम्ही. हे आहे का योग्य तुम्ही सांगा.
नाही नाही, तुमची दखल घेतली गेली सर, सांगितलं ना तुम्हाला. पहिल्याच फोन केला तेव्हाच सांगितलं मी, कारण तुमचा आता सांगू का, हा की तो म्हणजे ना अख्ख्या महाराष्ट्रातनं कानाकोपऱ्यातनं फोन येतात तिथं, म्हणून तुम्हाला म्हणलं ते.
अहो तुमचा पेपर का, तुमचा पेपर फक्त मुंबईपुरता रिलेटेड आहे का तुम्ही सांगा?
हां. नाही, तेच ना, आता सकाळपासून तुमच्या म्हणून म्हणलं तुम्हाला की तुमची दखल घेतली की कधीच घेतली गेलेली म्हणलं, त्याच्यावर कधीच हे झालं.
आहे का रिलेटेड? आमचा ऐका ना, मी ठाण्यामध्ये राहतो, तुमचा जे पेपर माझ्या घरी रोज येतो, बरोबर आहे?
आत्ता तुमचा फोन याच्या
मी तुमचा मागच्या 4 दिवसापासून कॉल करतो, 4 दिवसापासून.
नाही नाही, आत्ता तुमचा फोन आहे ना, याच्या आधी फोन माझा चालू होता ना, ते पण डॉक्टरांशीच बोलत होतो मी पण.
हो, मग हे तुमचं बरोबर आहे का? तुम्ही काय याच्यावर प्रतिक्रिया, तुम्ही याच्यात एक्सप्लेनेशन जाहीर नाही केलं ना, तर जे काही असेल ना, तर आम्हाला याच्यावर कंप्लेंट टाकावं लागेल, वकील लावावं लागेल.
हां, मग ते नाही नाही. हो. नाही नाही, दखल घेतली तुमची, कधीच दखल घेतलेली त्याची.
हां,
हां, वरपर्यंत दखल घेतलेली तुमच्या पेपरची, सर्वांना तीच सांगितलं मी आत्ता त्यांना.
ऐका ना, आता जर याच्यात तुम्ही चांगला स्पष्ट लेख टाका, तुमची चुकी झाली BHMS आणि तुमचं जे असेल तो खुलासा तुम्ही BHMS आणि MBBSचा खुलासा पेपरवर लिखित स्वरूपात पाठवा.
बरोबर. हो, खुलासा. हां, बरोबर. हो हो, नक्की नक्की. हो हो हो, होणार ते नक्की.
नसता मला एक वकील लावावं लागेल, स्वतः पैसे खर्चावे लागतील आणि मग तिथे तुमच्या जे संपादकावर केस दाखल करावं लागेल, आणि ती मी करणार जर तुम्ही जर खुलासा जर तुमचा नाही आला तर याच्यावर.
हो हो, नक्की सर.
हो हो
ते चुकीनं घडलंय, कसं घडलंय ते तुमचं तुम्ही बघायचं, पण आम्हाला याच्यात लफड्यात पडायचं नाही. पण तुम्ही आहे ना, तुम्हाला सिलेबस माहीत नसेल ना तर एखाद्या BHMS doctor जवळ जाऊन बसा, MBBS डॉक्टरचा सिलेबस चेक करा. मग नंतर सगळं काढल्याच्या नंतर तो कोर्स काही घटनाबाह्य कोर्स नाहीये, घटनेने अधिकारानुसार दिलेला कोर्स आहे तो.
बरोबर सर.
आणि विधानसभेत कायदा पास झालाय. तुम्ही उठता सुटता बोगस डॉक्टर म्हणत ते काही बरोबर आहे का?
नाही नाही, बरोबर सर.
आणि आम्ही काय असं झोपेत उठून गोळ्या देतो का? 5.5 वर्ष कोर्स कंप्लीट करायचा, त्याच्यानंतर 1 वर्ष आम्ही ॲलोपॅथीचा कोर्स कंप्लीट करायचा, ते पण गव्हर्नमेंट कॉलेजमधून करायचा, आणि त्याचे MBBS लोकच पेपर सँक्शन करणार, एक्झाम पण गव्हर्नमेंट कॉलेज घेणार आणि पास पण गव्हर्नमेंट कॉलेज करणार, म्हणजे MBBS लोकच पास करणार आणि तेच लोक आम्हाला बोगस ठरवणार आणि तुम्ही ती बातमी टाकणार पेपरला. आहे का याच्यात काही गोष्टी?
बरोबर सर, झाली तुमची झाली दखल घेतली त्याची, गेली संपादकांपर्यंत, सांगितलं तुम्हाला.
नसता असं एक लक्षात ठेवा, जो खुलासा जर नाही आला ना तर आमचा ठाणा मुंबईचा खूप मोठा ग्रुप आहे, आम्ही तुमच्या ऑफिस समोर येऊन आंदोलन करू किंवा ऑफिसला काळं फासू, जर नाही झालं तर खुलासा. हे मी काय असं ते बाकीच्या डॉक्टराचं काय शांतवाला डॉक्टर नाहीये, ठीक आहे? क्लिअर कट. जर उद्या खुलासा नाही आला तर तुमच्या ऑफिसला आपण काळं फासणार, ते बी लिगल सरकारी वकील लावून, नोटीस लावून. का बदनामी काय आम्ही याच्यासाठी हे करतो का? हां तुम्हाला उद्या जर तुम्हाला म्हटलं लोकसत्ता पेपर बोगसवाल्याचा आहे, लोक ॲक्सेप्ट करतील का?
हो बरोबर सांगतो.
तुमची चांगली न्यूज येतात तर लोक वाचतात ना.
बरोबर सर.
उद्या तुमच्या संपादकाला एकदा एक एवढं मोठं हेड पेज टाकलंय तुम्ही, एका कोपऱ्यात बातम्या टाकता की होमपॅथीचं सब मागं, आणि तुम्ही मोठा पेज भरून टाकता बोगस डॉक्टरचा. अहो ते जे डॉक्टर बसलाय ते 86 तर करायला पाहिजे होते की नाही सर, तुम्ही सांगा.
बरोबर.
कोण तो डॉक्टर आला कोर्टला माहीत नाही, त्याची तुम्ही बातमी पेपरला लावता आणि ते का तुम्हाला पैसे पुरवले का त्या डॉक्टरने, एवढी हेडिंगची बातमी टाकली? हा असाच अर्थ निघतो ना की एका पेपरच्या पूर्ण हेडिंग. आता आम्ही पण पेपरला बातम्या देतो, थोडंफार काही खर्च पाणी करावं लागतं का? त्या डॉक्टरने अख्खा खर्च दिला तुम्हाला सगळं पेज भरून. हां, याची पण आम्हाला करावं लागेल कंप्लेंट. मग काय हे काय प्रकार चाललाय असा? जर करता साहेब खुलासा नाही आला तर आम्हाला ॲक्शन घ्यावं लागेल बरं का.
हो हो सर, नक्की.
हां.